नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे गणपती बाप्पाचा लास्टचा दिवस, म्हणजे पाच दिवसाचे सात दिवसाचे गणपती आज विसर्जन आहे. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या नदीवरती. नदीला किती पाणी आहे ते पाहायला चाललो आहे आणि पाणी अडवायचा प्लॅन चालला आहे पोरांचा. पोरांना पाणी खूप पाहिजे, भरले एवढं एवढं पाहिजे, बुडायच्या खाली, त्यासाठी पाणी अडवायचा प्लॅन चालला आहे. तर आम्ही चाललो नदीवरती. आता नदीवर चाललो, पोरं खाली गेलेत, मी सुद्धा चाललो आहे. हे बघा आमची पाकाडी, आमच्या रस्त्याने पाकाडीने जायला लागते. ही पाकाडी बांधली आणि खाली नदी आहे आमची. ही वाली नदी छोटी आहे आणि अजून एक मोठी नदी आहे ती खाली आहे. पण आम्ही गणपती इथे आणतो आणि आम्ही गणपती एकदम लेट घेऊन येतो खाली विसर्जनला, कारण आपली नदी जवळ आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आता आम्ही आलो आहे नदीवरती. बघा खाली नदी बघा, हे बघा. हो, तर इकडे माणसं कपडे धुतात, वरती पण धुतात आणि वरती आम्ही आंघोळी करतो, वरती गणपती विसर्जन करतो. आणि आमची ही पहिली विहीर जुनीवाली, ही पण हिच्यात पण पाणी पितो आम्ही. आता ही नवीन आहे, ह्या नवीन विहिरीतलं पाणी पितो आता आम्ही. तिथे एक विहीर आहे, खाली एक विहीर आहे. आमच्याकडे पाण्याला कमी नाही. आणि ही डुकरं आले त्यावरून, हे बघा, हा सूरज, याचा पोरगा हा एक, आता एक विकी झाला आहे आणि एक पोरगा त्यांचा गेला आहे पुढे. हा बघा, हा मोहरक्या, दिस is by मोहरक्या भाई, सूरज भाई मोहरक्या, विकी दिस इज पुण्याचा भाई. पाणी आहे असं एवढं पण भरपूर आहे. विषय हाड आहे. इथे आम्ही असे गणपती लाईनीत लावणार, इकडे गौरी आणि इकडे गणपती मस्तपैकी. आणि इकडे आम्ही वरती गणपतीचं विसर्जन करायला. हे बघा मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या व्हिडिओने वन मिलियन पार झाले. आणि ती नदी म्हणजे ही बघा, ह्या नदीत आपलं विसर्जन झालेला गणपतीचा. आणि ही नदी एकदम लाल लाल झालेली. ती व्हिडिओ आपली एवढी व्हायरल झाली ना, टेन मिलियन झालेले आहेत. त्या दहा मिलियनच्या नंतर आपला चॅनल मॉनिटर झाला आणि आता आपण तो चॅनल चालूच नेला आहे पुढे. आज सुद्धा विसर्जन बाप्पाचं, पाच दिवसांच्या गणपतीचं, म्हणजे सहा सात दिवसाचे गणपतीचे. तर ह्या नदीत आपण विसर्जन करणार गणपती इथे. आणि इथे वरती बघा, इथे आहे ना आपले गणपतीच्या लाईन उभे असतात, तिकडे गौरी असतात, इकडे आपली वरती वाडे आहे, आणि ते खाली माणसं कपडे धुतात. आणि हे आपल्या विहिरी आहेत. सुंदर असा परिसर बघा. आणि आपण संध्याकाळी गणपती बाप्पाला इथे विसर्जन करायला आणणार आहे. आणि हा रोहित बघा काय करतोय, पाण्याच्या बाटल्यावरती बघा. आता बाकीचे पोरं गेलेत वरती फल्या आणायला गेलेत, पाणी अडवायचं आहे म्हणून. आणि हे चौघा इथे राहिले, ते बघा पाठीमागे राहिलेत, गेले नाही, आलशी आहेत हे. गणपती बाप्पा मोरया. रोहित कामा करतोय, बाटलीती पाणी आणतोय. आम्हाला ह्यांच्यावर विश्वास नव्हता. आता आम्ही निघालो होतो वर घरी जायला, पण हे फायनली आलेत फल्या घेऊन. हे बघा, आम्हाला तुमचा विश्वास नव्हता तुम्ही याल म्हणून, आम्ही निघालो होतो घरी जायला. आता हे बघा, आली फलटण, आली फलटण, आली फलटण, आली.
वाघ सूरज भाई की मोरक्या मोरक्या. या पोरा आली. आता आपण जाऊया परत पाणी अडवायला जाऊया. चला फाल्या लावूया. फाल्या घेऊन आलेत पोरं फायनली. आम्ही घरी जाणार होतो आता, पण नाही जात आता. आता फाल्या लावूनच जाऊया. सिद्धूने आणलाय पत्रा, अरे पत्रा.
पलतात पलतात. बाय बाय, गेला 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 कॅनल मधून. ए उठे
थांबे ढकलू नको.
ए आब काय आहे, पन्नास हजार आहेत.
रासू दे युवराज, चल.
बघा याला आताच टाकली नाही खाली बघा. अरे मी जातो, मी नीट जातो. अरे जातो.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
रुपेश बाईत. हे जोक मारते, जोक मारते बघा, जोक मारतोय.
थांब ना जरा, थांब.
मोठी देऊ काय मोठी? मोठी घे.
हा मोठी दे, मोठी दे.
ए, ती लावतो.
रामा पण दाखव.
चल.
फायनली पोरांनी मेहनत करून पाणी अडवायचा प्लॅन केला आहे बघा. पाण्याचा वाढत निघाला हळूहळू. हे बंद केलं, अजून टाले तोडतायत बंद करायला. हे बघा ढाकला चाले यांची उड्या बिड्या मारतात आता. नंतर काय करतील माहित नाही गणपतीच्या विसर्जनाला. हे बघा उड्या मारतात, हे बघा बुचकालतात बघा. अजून बाकीची पोरं येत आहेत. हे बघा नुसता राडा राडा. गणपती बाप्पा. कांबळ्यांच्या बाई दोन भांडतायत. हे बघा, हे बघा, हे बघा मिशन बघा, मिशन बघा यांचा मिशन बघा, मिशन बघा, मिशन बघा.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
हे बघा, हे बघा लेट येण्याची कृपा ही ले लेट आल्यावर असं होतं. लोन
मंगल भवन मंगल.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. लेट यायचा, लेट यायचा, लेट आला असं होतं. भावाला भावाला टाकला नाही बाबा. रोहित पण टी शर्ट पालतोय, रोहित टी शर्ट पालतोय, रोहित टी शर्ट पालतोय. या आमची पोरा ओली आहेत ओली. आमचा नाच पुढे कोणच करू नाही. बघा बघा लागलाय त्या खांद्याला, इथं पाणी दगड आहे खाली, दगड लागले त्याला. ते बघा तो मोडलाय बघा, दुखतंय दुखतंय दुखतंय. या विराजनी, विराजनी सर्व काय विराजनी, विराजनी ढकलला त्याला आहे. हा बघा, हा भावान ढकलला नाही, भावान ढकलला नाही त्या विराज भावान ढकलला नाही. हा रोहित धोंड्या, रोहित धोंड्या. हे काय पण आणतात, टाले बिले बघा कसलं आणतात, काय पण आणतात आहे. हे बकरी आहे, याच्या लागलाय पायाचा, रडतोय बघा धरून, त्याच्या लागलं तरी पाण्यात उतरलंय बघा. वा बकरी आहे, बकरी आहे, बकरीन जोरला, बकरीन जोर लावला, साडी काढला, बकरीन साडी काढला. या आमची बकरी उर्फ ओ बाहुबली, अ विक्की बाहुबली. मोरक्याला, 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 मोरक्याला लागला गेला, मोरक्याला, मोकऱ्या बाहुबली दादू इज मोरक्या. हे बघा डुकरा बघा, चप्पल गेली, चप्पल गेली, चप्पल गेली.
ए वरती चढव, वरती चढव, वरती चढव, ए वरती चढव, वरती चढव, वरती चढव.
उलटा उलटा कर, उलटा कर, उलटा कर, उलटा फिरव, उलटा फिरव, उलटा फिरव, उलटा फिरव, उलटा फिरव. फाल्या येणार आहे नंतर, फाल्या येणार नाही, नंतर फाल्या नाही येणार आहे. मजबूत बसला तर मरतील तिघे जण, मरतील तिघे राहणार गावाला.
अरे नाही हे बरोबर पटत बसला नाही. हे सूरज आहे, आतमध्ये टाकून टाक ना याला.
अक्षय मोरक्या, अक्षयचा लोमते गेला मुंबईत. तीन सहा नऊ बारा तेरा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा जण आता खाली आहेत. अजून बाकीचे पोरं नाहीत म्हणून आता अजून धिंगाणा असतं. ये हांडी हांडी मोरया मोरया लवकर या, अजून गेलेत नाही, थांबा. हा बघा हांडी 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 हांडी. विरा लागला, विरा लागला. चपला घालून, चपला घालून चढला, चपला घालून.
Sorry sorry sorry.
हांडी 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 हांडी. हा रोहित धोंडू इकडे, धोंडू इकडे, धोंडू इकडे, धोंडू धोंडू इकडं, धोंडू इकडं, धोंडू इकडं. मेवण्यावर मेवण्यावर मेवण्यावर.
ए जी मंगल भवन मंगल.
विके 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 तोय विके विके विके. हा करतोय करतोय. चप्पल घालून, चप्पल घालून. तर मेला मेला हा करमान मेला.
दिमाग खराब हो जाएगा मैं माँ अम्मा बहन.
हे कॅमेरा कॅमेरा. हा चोरमाटलाय, लसू चोरमाटलाय. चष्मा फेकून दे. विदाऊट चष्मा दिसल ना? हे विदाऊट चष्मा दिसल ना?